भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते अवधूत वाघ यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. भाजप प्रवक्ते अवधूत वाघ यांनी आज सायंकाळी MIDC rest house इथं पत्रकार परिषद घेतली. यावेळी बंड्या सावंत, प्रसन्न देसाई, सुधीर झाटे, संजय वेंगुर्लेकर, राजू राऊळ, मोहन सावंत, श्रीकृष्ण परब, समर्थ राणे उपस्थित होते. पाहुयात अवधूत वाघ काय म्हणाले.
3-4 दिवसापूर्वीच भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवस आपण सर्वांनी साजरा केला. आपल्या सर्वांच्या वतीने, भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आज सिंधुदुर्गाचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, आमदार आणि माजी मंत्री आदरणीय रवींद्रदादा चव्हाण यांचा वाढदिवस आहे. त्यांना पण मी आपल्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या स्वतःच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना आदरणीय नरेंद्र मोदीजींनी भारताच्या 140 कोटी लोकांना उद्देशून म्हटलं की या दिवाळीच्या सुमारास तुम्हाला मी एक मोठी गिफ्ट देईन. अनेक तर्कवितर्क लढविले जात होते की गिफ्ट काय असणार, गिफ्ट काय असणार. 4-5 दिवसापूर्वीच निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं आणि त्याला GST 2.0 reforms असं म्हटलं जातं. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील हे सर्वात मोठे रिफॉर्म्स आहेत. या रिफॉर्म्सची काही वैशिष्ट्ये आहेत जी आपण समजून घेतली पाहिजे. याच्या आधी रिफॉर्म्स झाले होते का? झाले होते. कुठच्या कुठच्या क्षेत्रात झाले होते? अनेक क्षेत्रात झाले होते. कृषी क्षेत्रात झाले होते, वैद्यकीय क्षेत्रात झाले होते, मेडिसिन विषयात झाले होते आणि आर्थिक क्षेत्रात पण झाले होते. आजचा विषय आर्थिक क्षेत्रातला असल्यामुळे आर्थिक क्षेत्रामध्ये बँकिंग रिफॉर्म झाले. आपल्याला आठवत असेल की इंदिरा गांधीजींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, हा पण एक मोठा आर्थिक रिफॉर्म होता. इन्कम टॅक्समध्ये अनेक रिफॉर्म झाले. इन्कम टॅक्समध्ये साधारण 96-97% इन्कम टॅक्सचा हायेस्ट स्लॅब स्वातंत्र्यानंतर आपल्याकडे होता. तो 1991-92च्या सुमारास ज्यावेळी नरसिंहराव पंतप्रधान झाले त्यावेळी तो 30% खाली आला. हा पण एका प्रकारचा रिफॉर्म होता.
आणि तिसरा रिफॉर्म ज्यावेळी एक देश एक टॅक्स, वन नेशन वन टॅक्सच्या स्वरूपामध्ये आदरणीय मोदीजींनी जीएसटीच्या स्वरूपात आणला, हा देशातला सगळ्यात मोठा रिफॉर्म होता. हा रिफॉर्म होत असताना भारतामधल्या अनेकविध साधारण 190 वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते. काही राज्यांमध्ये ऑक्ट्राय होता, काही राज्यांमध्ये नव्हता, सेल्स टॅक्स होता, सेंट्रल सेल्स टॅक्स होता, अशी अनेकविध टॅक्स होती. या सर्व टॅक्समुळे लिटिगेशन वाढायची, अधिकाऱ्यांकडे अधिक अधिकार असल्यामुळे व्यापाऱ्यांची आणि उद्योजकांची पिळवणूक व्हायची, लाल फितीमुळे अनेक गोष्टी अडकून पडायच्या आणि त्यामुळे भ्रष्टाचार वाढायचा. जो टोटल रेव्हेन्यू होता त्या रेव्हेन्यूतील साधारण 85% आपल्याकडे यायचा आणि 15% रेव्हेन्यू हा लाल फितीमध्ये निघून जायचा. ज्यावेळी आपण सर्व टॅक्सेस एकत्र केले त्यावेळी भारतामध्ये फेडरल सिस्टीम असल्यामुळे सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांना विश्वासात घेऊन आणि सर्व राज्यांनी एकमत दाखवल्यामुळे आपण सक्सेसफुल जीएसटी करू शकलो. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी जीएसटी इम्प्लिमेंट झाला त्यावेळी सर्वसाधारणपणे 60,000 कोटी रुपये एवढं महिन्याला, 60,000 कोटी रुपये एवढं जीएसटी कलेक्शन होतं दर महिन्याला. आज ते वाढून साधारण 2 लाख कोटी झालेलं आहे, म्हणजे तिपटीहून अधिक पैसे आपल्याला मिळत आहे. जीएसटीचा जो प्रकार आहे, एक SGST आणि CGST, म्हणजे स्टेट जीएसटी आणि एक सेंट्रल जीएसटी. सेंट्रल जीएसटी आणि स्टेट जीएसटी दोन्हीही सेंटर कलेक्ट करतं, परंतु त्यातला स्टेट जीएसटीचा भाग हा स्टेट जीएसटीला दिला जातो आणि सेंट्रल जीएसटीचा भाग सेंट्रल जीएसटीला दिला जातो. हे 50-50% असतं. ह्या सर्व गोष्टींमध्ये गेल्या 5, 6, 7 वर्षामध्ये जीएसटी मध्ये पण सुधारणा झाल्या. जीएसटी मधले काही जुने रूल्स, रेग्युलेशन्स, लॉ चेंज झाले आणि हळूहळू सुधारणा या पुढे घेत गेल्या. एका क्षणी सरकारने असं ठरवलं किंवा सरकारला असं वाटलं की आतापर्यंत आपलं जे एम होतं, अचीव जे करायचं होतं, या देशाचं एक ग्रोथ रेट कायम ठेवण्यासाठी जेवढे पैसे आवश्यक आहेत त्याहून अधिक रेव्हेन्यू कलेक्शन होत आहे. हे कलेक्शन अनेक गोष्टींमुळे वाढलं. पहिली गोष्ट म्हणजे लोकांनी जीएसटी स्वीकारला, लोकांनी इमानदारीमध्ये, व्यापाऱ्यांनी, मॅन्युफॅक्चरर्सनी इमानदारीमध्ये जीएसटी देण्यास सुरुवात केली. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातले जे लूपहोल्स होते आणि लाल फिती होत्या त्या दूर झाल्या. आणि चौथी गोष्ट म्हणजे जीएसटीचं इम्प्लिमेंटेशन नोकरशाहीने, अधिकाऱ्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने केलं. जीएसटी मध्ये व्हॅट आणि ऑक्ट्राय सारख्या इतर लॉमध्ये असलेले लूपहोल्स अतिशय कमी असल्यामुळे व्यापाऱ्यांना आणि उद्योजकांना आणखी मॅन्युफॅक्चरर्सना फार त्याच्यामध्ये लांडी लबाडी करता आली नाही आणि त्यामुळे हा जे ग्रोथ इंजिन आहे ते 2 लाख कोटी रुपयापर्यंत वाढलं. ज्यावेळी हे 2 लाख कोटी रुपयापर्यंत वाढलं त्यावेळी आपल्या लोकांना शेवटी आपण सरकार पैसे कोणासाठी गोळा करतं? सरकार पैसे लोकांच्या कल्याणासाठी गोळा करतं. आलेले पैसे लोकांना फायदा पोचवावा यासाठी करतं. जर आपण इनफ लोकांसाठी करत असू तर लोकांकडनं कर का घ्यायचा? मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 97% असलेला इन्कम टॅक्स आपण 30% आणला. तसंच असं वाटलं सरकारला की आपण हे इन्कम टॅक्स चे स्लॅब्स ते आता चेंज करायचे. कित्येक परदेशामध्ये, उदाहरणार्थ युरोपियन आणि अमेरिकन कंट्रीमध्ये वन टॅक्स स्लॅब एका देशामध्ये आहे. म्हणजे उदाहरणार्थ युरोपमध्ये 12%, अमेरिकेमध्ये 16% असे एक सिंगल स्लॅब्स आहे. भारतामध्ये कल्चरल आणि जिओलॉजिकल डिफरन्स असल्यामुळे एकाच आणि लोकांच्या अर्निंग कॅपॅसिटीमध्ये खूप फरक असल्यामुळे एक टॅक्स आपल्याला ठेवता येणार नाही. उदाहरणार्थ ब्रेडवर पण, खाण्याच्या पदार्थांवर पण 12% घ्यायचे आणि मर्सिडीज गाडीवर पण 12% घ्यायचे, हे काही योग्य होत नाही. आणि त्यामुळे आपण पूर्वी 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि 40% असे 6 स्लॅब होते आपल्याकडे. या 6 स्लॅबला जोडून काही स्लॅबमध्ये सेस होते. उदाहरणार्थ 28% जो स्लॅब होता त्याच्यावर वेगवेगळ्या स्लॅब्स लावले होते, म्हणजे सेस लावले होते. म्हणजे 28% अधिक 22% करून 50% जीएसटी जायचा जर आपण नीट पाहिलं तर. ह्यावेळी असं झालेलं आहे की ह्यावेळी आपण 12% स्लॅब अबॉलिश केला आणि 12% स्लॅबमध्ये असलेले 99% आयटम आपण 5% आणले किंवा 0% आणले. म्हणजे 12% असलेले 99% आयटम आयदर 0 टॅक्सचे झाले किंवा 5% झाले. केवळ 1% आयटम हे 12% 18% 28% स्लॅब आपण काढून टाकला. 28% असलेले 90% आयटम आपण 18% आणले आणि फक्त 10% आयटम आपण 40% नेले. हे 40% नेलेले आयटम्स तंबाखू, गुटखा, सिगरेट, मद्य, महागड्या आणि उंची गाड्या या आहेत. परंतु सर्वसामान्य माणसांच्या दैनंदिन जीवनाला लागलेल्या 99% गोष्टी या आयदर 0 किंवा 5% टॅक्स रेटमध्ये आहेत. आणि त्यामुळे हा जो रिफॉर्म आहे हा भारतातील 140 कोटी लोकांच्या जीवनावर डायरेक्ट परिणाम करणार आहे, त्यांना डायरेक्ट बेनिफिट देणार आहे. आणि हा बेनिफिट त्यांना ताबडतोब त्यांना कळेल असा आहे. म्हणजे शर्टवर असलेली 12% जीएसटी ज्यावेळी 5% होतो त्यावेळी तुमच्या शर्टाची किंमतच 7% कमी होते. होजियरी जी आहे आपण अंगामध्ये घालतो त्याची किंमत ज्यावेळी कमी होते त्याचा बेनिफिट डायरेक्टली लोकांना मिळतो. साधे साध्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ ब्रेड आहे, त्यानंतर फरसाण आहे, त्याच्यावर आपण 0% जीएसटी केलंय. त्यामुळे ह्या सर्व जीवनावश्यक गोष्टी स्वस्त होणार आहेत आणि यामुळे साधारण 40 ते 48 हजार कोटी रुपयाचा महसुलावर सरकारला पाणी सोडावं लागतंय. हा साधारण 40 ते 48 हजार कोटी रुपयाचा वार्षिक महसूल हा सरकारचा कमी होणार आहे, सरकारचा कर कमी होणार आहे. पण याचाच अर्थ असा की 40 ते 48 हजार कोटी रुपये हे सर्वसामान्य माणसांकडे अवेलेबल होणार आहे. आपण त्यांच्याकडनं कर घेतो, आता आपण कर नाही घेतला तर ते पैसे त्यांच्याकडे राहतात. आता हे जे 48,000 कोटी रुपये किंवा 40,000 कोटी रुपये हे एस्टिमेट आहे, तर हे जे पैसे सर्वसामान्य माणसांच्या हातात राहणार आहेत ते पुन्हा ते इकॉनॉमिक सायकलमध्ये येणार आहेत, आर्थिक चक्रामध्ये येणार आहेत. म्हणजे ते आलेले पैसे परत कुठेतरी खर्च करणार आहेत. आतापर्यंत ते मुलांना पुस्तकं विकत घेऊ शकत नव्हती, पुस्तकं घेणार, कुठे टुरिझमला जाणार, कुठे चित्रपट पाहणार, कुठे चांगली औषधं घेणार, सौंदर्य प्रसाधनं घेणार, एखादी गाडी घेणार, काही ना काहीतरी ते करणार, घर बांधणार. आणि हे सगळं करत असताना तो पैसा ज्यावेळी अर्थचक्रामध्ये येईल त्यावेळी it changes its hand. पैसा नेहमी आपले हात बदलत जातो. म्हणजे मला आलेला पैसा त्यातला माझा फायदा काढल्यानंतर मी ज्याच्याकडनं घेतो तो नंतर तो ह्यांच्याकडे, तो ह्यांच्याकडे असं करून जातो. त्यामुळे ज्यावेळी 100 रुपये कोणाचे वाचतात आणि ते सर्कलमध्ये जातात त्यावेळी ते 10 जणांचे हँड चेंज करतात. आणि त्याच्यामुळे जर 48, साधारण आमचा असा अंदाज आहे की 4 ते 6 पट तो टर्नओव्हर होईल आणि साधारण 2.5 ते 3 लाख कोटी रुपयाची आपल्या जीडीपी मध्ये वाढ होईल. तर त्याच्यामुळे आपल्या जीडीपी मध्ये जी वाढ होणार आहे ती आम्ही साधारण 2.5 ते 3 लाख कोटी रुपयाची वार्षिक बघतो आहोत या ग्रोथमुळे. त्यामुळे जरी रेव्हेन्यू लॉस झाला तरी जीडीपी वाढल्यामुळे पुन्हा आपल्याला टॅक्स मिळणारच आहे आणि त्याच्यामुळे अर्थसंकल्पाला कुठच्याही प्रकारे ताण येणार नाही. सरकारला जे अपेक्षित आहे तेवढं उत्पन्न मिळणार, पण बेनिफिशियरी लोक असणार. म्हणून ह्याला आपण म्हणतो की सगळे खुश, एव्हरीबडी is happy. म्हणजे सरकार पण खुश आहे आणि लोक पण खुश आहेत. याला विन विन सिच्युएशन असं म्हणतात. जीएसटी 2.0 हा नरेंद्र मोदी सरकारने सर्वसामान्य 140 कोटी जनतेला दिलेला विन विनचा सिग्नल आहे. ही विन विन सिच्युएशन आहे. यामध्ये सगळेच जण जिंकलेले आहेत आणि त्याचमुळे या अशा पद्धतीमुळे आणि या रिफॉर्ममुळे भारत 2047 पर्यंत एक शक्तिशाली राष्ट्र, एक विकसित राष्ट्र म्हणून पुढे जाण्याच्या दृष्टीने टाकलेलं हे महत्वाचं आणि आश्वासक पाऊल आहे.